दाखल होऊ शकतात. असा हा शासनाचा जे विधेयक पारित केलेलं आहे विधानसभेमध्ये ते तत्काळ रद्द करावं. त्याच्यासाठी आज माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशाने आज संपूर्ण राज्यभरामध्ये आम्ही शिवसेनेच्या वतीनं तालुका स्तरावरती निदर्शनं करून संबंधित प्रशासकीय जे तहसीलदार असतील, प्रांत असतील यांना निवेदन देतो. का तर आमच्या ह्या जनभावना जे आमचं मागणी आहे त्या शासनाकडे वरती सरकार दरबारी पोहोचाव्या आणि त्यांना योग्य न्याय मिळावा. त्याचबरोबर जे आपलं फलटण तालुक्यातील सहकारी बँक आहेत, सहकारी बँक आहेत, सहकारी संस्था आहेत, त्या खाजगी बँक आहेत म्हणजे HDFC, ICICI bank यासारख्या ज्या फलटण तालुक्यातील सर्व बँक आहेत त्या बँकांनी आता कर्जमाफी होणार आहे म्हणून काही शेतकरी इन्क्लेम तर ते पीक कर्ज आता ज्यांचं खाते क्लिअर आहे त्यांना सुद्धा पीक कर्जाचं वाटप करत नाहीये, तर त्यांना तत्काळ पीक कर्जाचं वाटप त्यांनी पुन्हा सुरू करावं. त्याच्यासाठी एक आमची तुम्हाला विनंती आहे की त्यांना तुम्ही जे सहकारी संस्था आणि इतर जे सगळेच म्हणावं, एक तुमच्याच दालनामध्ये त्याची बैठक एक आयोजित केली तरी बरोबर आहे, सर्व बँकांचे अधिकारी आणि यांची बैठक आयोजित करून त्याच्यावरती सोल्युशन काढून द्यावं, पीक कर्ज वाटप करावं. जे खाते शेतकऱ्यांचे क्लिअर आहेत त्यांचं पीक कर्जाचं वाटप पुन्हा सुरू करा आणि शेतकऱ्यांना नाही द्या. कारण की आता अशी परिस्थिती आहे आपल्या, हो, कारण की आता परिस्थिती साहेब अशी आहे तालुक्यात की शेतकऱ्याला आता पेरणी करायची, परत कोणाचे लागणे राहिले ते मग भांडवलच नाही, मग ते पीक कर्ज मागायला गेले की बँका अक्षरशः त्यांचे कागद फेकून देतात का. आणि तिसरा एक मुद्दा आमचा असा महत्वाचा आहे की कांद्याचा भाव आता कोसळले, त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होते. तर शासनानं सरकारनं लवकरात लवकर जे कांदा वरती जे निर्यात बंदी केली आहे ती निर्यात बंदी उठवावी आणि कांद्याला 4,500 रुपये हमी भाव द्यावा, अशी आमची आपल्या कडे मागणी आहे की ती आपण शासनाकडे पोहोचवावी. त्याचबरोबर फलटण तालुक्यात जेवढे काही सहकारी साखर कारखाने आहेत, खाजगी साखर कारखाने आहेत, त्यांचं जे देणे मागील देणे, आता साखरवाडीचं तुम्हाला तर माहिती आहे की अजून हे देणे पूर्ण झालेलं नाही, शेतकरी त्यातून मुक्त झाला नाही, तर सर्व शेतकऱ्यांची मागील देणी त्यांनी द्यावी. त्याचबरोबर FRP प्रमाणे ज्यांचं पेमेंट देणं बाकी आहे, दुसरा हप्ता तिसरा हप्ता, तो एक हप्ता त्यांनी क्लिअर करावा लवकरात लवकर आणि सर्वांची देणी त्यांनी अदा करावी, हा एक महत्वाचा आहे. आणि दूध विषयासंदर्भात साहेब, ज्या दूध उत्पादकांना राज्य शासनानं अनुदान देय केलेलं होतं, आजपर्यंत त्यांचे अनुदान काय एक दोन टप्प्यामध्ये दिलं, पण आता अशी परिस्थिती आहे ह्या एक दोन महिन्यात दुधाचे दर पण कमी आले आणि दुधाला अनुदान पण जमा झालं नाही. मग शेतकऱ्यांनी काय करायचं, आज गोळा गोळी भुसा पेंड हे सगळं मागलेलं आहे, मग अक्षरशः उत्पादन खर्च सुद्धा परवडत नाही. कांद्याची तीच परिस्थिती आहे, दुधाची तीच परिस्थिती आहे. त्यामुळं ती एक आमची प्रमुख मागणी आहे की कांद्याचं आपल्या तालुक्यातील ज्या सहकारी दूध उत्पादक संस्था आहेत किंवा दूध संकलन करणाऱ्या संस्था आहेत त्या संस्थांना आपण आपल्या स्तरावरून आदेश करावे की ज्यांचे बाबा अनुदान तुम्ही थांबवले ते तात्काळ तुम्ही शेतकऱ्याच्या बँक खात्यावर वर्ग करावे. तर या संदर्भातल्या ह्या आमच्या प्रमुख मागण्या होत्या. त्या संदर्भातलंच निवेदन आम्ही आज या ठिकाणी शिवसेना फलटण तालुक्याच्या वतीनं आज तुम्हाला या ठिकाणी दिलंय, ते तुम्ही स्वीकारलं त्याबद्दल तुमचे आभार आहे. पण आमचाही विरोधी पक्षाचा आवाज महाराष्ट्र राज्य शासनाकडे तुम्ही पोहोचवावा त्या शासनाकडे ह्या निवेदनाची प्रत आणि अशा प्रकारचं निवेदनाचं जे पाठवावं, शासनाकडे पाठवावं. हो, दोन विषय महत्वाचे आहेत, कारखाना आणि महत्वाचं पीक कर्ज साहेब. आता शेतकरी खरंच खूप सरकारी निबंध. हो, चालेल, तेच दोन विषय महत्वाचे होते, त्यासाठी आम्ही आज फलटण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण महाराष्ट्राभर राज्यव्यापी निदर्शनं हे साहेबांच्या आदेशानुसार आज फलटण तालुक्यामध्येही आम्ही निदर्शनं केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये सर्व शिवसैनिक पदाधिकारी यांच्या समवेत आज तिथे त्या ठिकाणी निदर्शनं करून आज फलटण तालुका चे प्रशासकीय कार्यालय माननीय तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील यांना शिवसेनेच्या वतीनं आम्ही निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये प्रामुख्यानं आम्ही जनविरोधी, घटनाविरोधी, लोकशाहीचा हक्क नाकारणारा जनसुरक्षा कायदा रद्द व्हावा या मागणीचं निवेदन, त्याचबरोबर फलटण तालुक्यातील सर्व सहकारी ज्या बँका आहेत, त्याचबरोबर राष्ट्रीय बँका आहेत, त्यांनी जे शेतकऱ्यांचं पीक कर्ज थांबवलेलं आहे, खऱ्या अर्थानं या सरकारनं कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं आणि त्या ठिकाणी अजूनही तो निर्णय प्रलंबित ठेवलाय. त्या आणि एवढं कर्जमाफीचं आश्वासन देऊन सुद्धा सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्याला आज पेरणी करत असताना, ऊसाची लागवड करत असताना, अनेक प्रकारच्या पेरण्या करत असताना आज त्याच्याकडे भांडवल नाहीये आणि भांडवलाच्या परिस्थितीमध्ये ह्या बँकांनी, सर्व बँकांनी मिळून सर्व फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांचं कर्ज पीक कर्जाचं वाटप हे थांबवलेलं आहे. तर ते कर्ज पीक कर्जाचं वाटप हे तत्काळ सुरू व्हावं अशा स्वरूपाची मागणी या ठिकाणी आज आम्ही माननीय तहसीलदारांकडे केलेली आहे. त्याचबरोबर फलटण तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकरी आहे की जो खऱ्या अर्थानं त्याचा उत्पादन खर्च सुद्धा आज निघत नाहीये. 800, 900, 1000, 1200 ह्याच्यावरती तर कांद्याला दर मिळत नाही. अशी परिस्थिती असताना कांद्याला सरकारनं 4,500 रुपये हमीभाव द्यावा, त्याचबरोबर कांद्यावर लादलेली निर्यात बंदी ही तात्काळ त्यांनी उठवावी. कारण की खऱ्या अर्थानं गोरगरीब शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी हा अक्षरशः मेटाकुटीला आलेला आहे, हवालदिल झालेला आहे, अक्षरशः तो कर्जाच्या बोजाखाली दबलेला आहे. असा असताना आज कांद्या उत्पादक शेतकऱ्याला मदतीचा हात देणं गरजेचं आहे. ह्या सरकारनं त्याची कोणतीही दखल आजपर्यंत घेतलेली नाही. कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळावा, त्याला कांद्याला हमीभाव मिळावा, त्याचबरोबर कांद्यावरती लादलेली निर्यात बंदी ही तत्काळ सरकारनं मागे घ्यावी, जेणेकरून कांद्याचा भाव हा स्थिर या ठिकाणी राहील, अशा स्वरूपाची त्या ठिकाणी मदत होऊ शकते. त्याचबरोबर फलटण तालुक्यातील सर्व सहकारी साखर कारखाने असतील, खाजगी सहकारी कारखाने असतील, यांनी आजपर्यंत ऊस उत्पादक शेतकऱ्यांची जी देणी त्यांनी प्रलंबित ठेवलेली आहे, खऱ्या अर्थानं FRP प्रमाणे दर देऊन ते पेमेंट अदा करणं आवश्यक होतं, पण अजूनही काय कारखान्यांची FRP प्रमाणे पेमेंट शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग झालेले नाही. त्याचबरोबर काही जुनी मागील देणे असतील ते सुद्धा त्या कारखान्यांनी तत्काळ लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावी अशा स्वरूपाची मागणी सुद्धा आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला, राज्य सरकारला या ठिकाणी केलेली आहे. खऱ्या अर्थानं या तालुक्यातील दूध उत्पादक शेतकरी हा अडचणीत सापडलेला आहे. जो काय दर आता सध्या दुधाला प्राप्त मिळतोय त्या दरामध्ये आणि उत्पादन खर्चामध्ये फार मोठी तफावत निर्माण झालेली आहे. आज तुम्ही बघितलं तर गोळी, पेंडी, भुसा असेल, चाऱ्याचे दर असतील, हे गगनाला भिडलेले असताना दुधाला दर मिळत नाही, त्याचबरोबर दुधाचा दर वाढत नाही, पण पॅकिंगचा दर आज 54-55 रुपये जातो आणि शेतकऱ्याला 25, 26, 27 रुपयाच्या वरती 1 रुपया दर दिला जात नाही. अशा स्वरूपात शेतकऱ्याची पिळवणूक, दूध उत्पादक शेतकऱ्याची पिळवणूक या ठिकाणी होते आणि हे सरकार डोळे झाकून बसलेलं आहे. ह्या सरकारला कोणत्याही प्रकारचं कसलंही गांभीर्य या ठिकाणी या शेतकऱ्याचं राहिलेलं नाही. ऊस उत्पादक असेल, दूध उत्पादक असेल, कापूस उत्पादक असेल, अनेक प्रकारचं पिकं उत्पादन घेणारा शेतकरी अक्षरशः आज कर्जाच्या वजाखाली दबलेला आहे. अशा परिस्थितीत त्या शेतकऱ्याला सहारा देण्याचं काम, त्या शेतकऱ्याला पीक कर्ज वाटप करण्याचं काम हे सुद्धा ह्या सरकारनं बंद केलेलं आहे, थांबवलेलं आहे. त्यामुळं आमची या सरकारकडं मागणी आहे की त्यांनी तत्काळ ह्या सर्व आमच्या आज जे आम्ही निवेदन दिलेलं आहे त्यानुसार सर्व मागण्या ह्या आमच्या मान्य व्हाव्या आणि फलटण तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना हमी भावानुसार त्यांना मिळावा आणि त्यांचं जे मागील अनुदान थकलेले आहे, म्हणजे दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती दूध डेऱ्या संबंधित संस्थांनी ते तत्काळ जमा करणं गरजेचं होतं, पण आजपर्यंत 1-2 हप्ते सोडले तर आज शेतकऱ्याचं दूध उत्पादन केलेल्याचं अनुदान आजपर्यंत त्यांच्या खात्यावरती जमा झालेलं नाही. कारण की खऱ्या अर्थानं 1-2 हप्ते सोडले तर या व्यतिरिक्त कुठेही त्यांनी त्याचा ताळमेळ ठेवलेला नाही. त्यामुळं शेतकऱ्याचं दुधाचं अनुदान हे शेतकऱ्याच्या खात्यावर वेळेत जमा व्हावं, त्याचबरोबर शेतकऱ्याला दुधाला हमीभाव मिळावा, कांद्याला हमीभाव मिळाला, ऊसाचा हमीभावामध्ये वाढ करून सरकारनं तोही 6,000 रुपये प्रमाणे हमीभाव निश्चित करावा, कांद्याचा 4,500 रुपये भाव निश्चित करावा, त्याचबरोबर दुधाचाही 50 रुपये लिटर प्रति लिटर प्रमाणे भाव निश्चित करावा, अशा प्रकारच्या मागण्या आमच्या आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदनाद्वारे केल्या. यामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आज आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे राज्यव्यापी आंदोलन निदर्शनं झाली त्यामध्ये प्रामुख्यानं जो आपण मुद्दा मांडला की जनसुरक्षा विधेयक हे किती घातक आहे. आज एखाद्या मागण्यांसाठी ह्या आज जे आता जे आम्ही सर्व मागण्या करतोय ह्या जर उद्या आम्ही रस्त्यावर उतरून मागण्या करायला गेलो तर ह्या जनसुरक्षा कायद्याच्या अनुषंगानं आम्हाला अटक करू शकतात, आम्हाला आमच्यावर केसेस दाखल करू शकतात. म्हणजे लोकशाही मार्गानं जर तुम्ही आंदोलन करायला गेला, 2 पेक्षा अधिक लोक जर तुम्ही एकत्र येऊन निवेदन द्यायला गेला, जर तुम्ही आंदोलन करायला गेला किंवा अजून कुठल्या न्यायिक मार्गाने तुम्ही न्याय मागायला गेला तर हे सरकार अक्षरशः तुम्हाला अटक करून जेलमध्ये टाकण्याचं कायदा हा सरकारने केला आहे. खरं तर हा जनसुरक्षा कायदा नसून हा सत्ता सुरक्षेचा कायदा ह्या सरकारने या महाराष्ट्र राज्यामध्ये अंमलात आणलेला आहे. आणि असं असताना ह्या सर्व कायद्याला आणि ह्या सर्व शेतकऱ्यांच्या मागणीला शिवसेनेचा निश्चितपणेच आम्ही रस्त्यावर उतरून इथून पुढे ह्या प्रकारचे आंदोलन अतिशय आक्रमकपणे ह्या फलटण तालुक्यात सुद्धा आम्ही तेवढ्याच तीव्रतेने ह्या आंदोलनं यापुढे या फलटण तालुक्यात केली जाते. खऱ्या अर्थानं या सर्व गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठीच शिवसेना सदैव रस्त्यावर उतरून आंदोलन करते. माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशाचं तंतोतंत पालन करून या ठिकाणी पुढील वाटचाल ही आम्ही एक 15 दिवसानंतर किंवा एका महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला निश्चितपणे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सांगू. आज हे निवेदन या ठिकाणी दिलं. या निवेदन देण्यासाठी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि आपणही या ठिकाणी वेळ दिला. सन्माननीय तहसीलदार साहेबांनीही आमचे सगळे प्रश्न, सगळे मुद्दे जाणून घेतले आणि त्यावरती ते आमचं निवेदन शासन दरबारी तत्काळ जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून ते सरकार दरबारी जावं आणि याची दखल घेऊन महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला न्याय मिळावा अशीच या निवेदनाच्या द्वारे आम्ही मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.